अनुसूचित जाती आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी रत्नागिरी येथील सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्या दालनात अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. Maharashtra शासनाच्या वतीनं अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती या वर्गाच्या कल्याणाकरिता अनेक योजना आहेत आणि त्यासाठीची विशेष तरतूद देखील उपलब्ध आहे. तरी देखील असं निदर्शनास येतं की हा निधी एकतर खर्च केला जात नाही किंवा योग्य लाभार्थ्यांपर्यंत त्याचा लाभ पोहोचत नाही. याबाबत अर्जदारांची पडताळणी करण्यापासून त्या कामाची पातळी जोखण्याची जबाबदारी आयोगाकडून केली जाईल असे सक्त निर्देश अनुसूचित जाती आयोगाचे उपाध्यक्ष तथा सदस्य सचिव दर्जा ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी दिले आहेत.
Maharashtra शासनाच्या वतीने अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती या वर्गाच्या कल्याणाकरिता अनेक योजना आहेत आणि त्यासाठीची विशेष तरतूद देखील उपलब्ध आहे. असे असताना देखील असं निदर्शनास येत आहे की अनेक विभागांच्या मार्फत हा निधी एकतर खर्च केला जात नाही किंवा योग्य लाभार्थ्यांपर्यंत त्याचा लाभ पोचत नाही. अशा वेळेला अनुसूचित जाती आयोगाचा उपाध्यक्ष या नात्यानं आज रत्नागिरीतल्या या सामाजिक न्याय भवनामध्ये अधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्या सगळ्या अर्जदारांचं व्हेरिफिकेशन करण्यापासून तर त्या कामाची पातळी जोखण्याची देखील जबाबदारी ही आयोगाची राहील आणि त्या पद्धतीनेच अधिकाऱ्यांनी सहकार्य करावे अशा पद्धतीचे सक्त निर्देश मी आजच्या बैठकीच्या प्रसंगी दिले. सगळ्या अधिकाऱ्यांचं सहकार्य निश्चित रूपानं प्राप्त होत आहे परंतु अनेक ठिकाणी ज्या अडचणी दिसत आहेत त्या ठिकाणी आयोग मात्र निश्चितच कठोर कारवाई आणि कठोर उपाययोजना भविष्यात करेल.